नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तुमच्यासाठी एक मोठी आणि आनंदा आनंदाची बातमी आहे. राज्य शासनाकडून उर्वरित एक हेक्टरच्या अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांकडे दोन ते तीन हेक्टर किंवा त्यापेक्षा जास्त जमीन आहे त्यांच्या खात्यात राज्य शासनाने काही दिवसांपूर्वी दोन हेक्टरची अतिवृष्टी Nuksan bhrpai जमा केली होती. बराच काळ शेतकरी वाट बघत होते की उर्वरित एक हेक्टरची रक्कम माझ्या खात्यात कधी येणार. याच प्रश्नाचं निश्चित उत्तर आज मिळालं आहे. आज सकाळपासूनच उर्वरित एक हेक्टरची Nuksan bhrpai रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात अधिकृतरित्या सुरुवात झाली आहे. खूप शेतकऱ्यांना पाच हजार, साडेआठ हजार, सहा हजार किंवा त्यांच्या नुकसानीच्या प्रमाणानुसार टक्केवारीनुसार रक्कम खात्यात जमा झाली आहे. पण लक्षात ठेवा, सगळ्यांच्या खात्यात एकाच दिवशी पैसे येत नाहीत. प्रक्रिया सतत चालू आहे, अनुदान टप्प्याटप्प्यात येत आहे. बऱ्याच शेतकऱ्यांची तक्रार असते की मला मेसेजच येत नाही, आलाच नाही. होय, कारण बँकाची सिस्टीम लोडमध्ये असते, सगळ्यांना मेसेज जात नाही. म्हणून मेसेज नाही आला तरी थेट बँकेत जाऊन खाते तपासा किंवा यू पी आय बँक ॲपनेही बॅलन्स तपासू शकता. मेसेज नसल्याचा अर्थ पैसे आले नाहीत असा होत नाही. सरकारकडून प्राप्त माहितीप्रमाणे आजपासून पुढील तीन ते चार दिवसांपर्यंत उर्वरित एक हेक्टरच्या रकमेची मोठ्या प्रमाणात नोंदणी केली जाणार आहे. म्हणजे आज आले नाहीत काही हरकत नाही, उद्या, परवा किंवा पुढील काही दिवसांत नक्कीच तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. आता एक महत्त्वाचे अपडेट रब्बी अनुदानाबद्दल. ज्यांच्या खात्यात रब्बी दोन हेक्टरचे अनुदान म्हणजेच वीस हजार किंवा इतर टक्केवारीनुसार रकमा जमा झाल्या आहेत त्या सर्व शेतकऱ्यांना अजून एक हेक्टरची रक्कम येणं बाकी आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे रब्बी अनुदानाची प्रक्रिया आता अंतिम टप्प्यात आहे. अतिवृष्टीच्या रकमेप्रमाणेच रब्बीच्या उर्वरित अनुदानाचीही लवकरात लवकर रिलीज प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. अपडेट जशी येईल त्यावर आपण व्हिडिओ आणणार आहेत. शेतकरी विचारतात, माझ्या खात्यात आज तर आजवर एक रुपयाही पडलेला नाहीत, माझं काय? मित्रांनो, काळजी करू नका. सरकारने स्पष्ट सांगितलं आहे, अतिवृष्टी अनुदान, रब्बी अनुदान, उर्वरित एक उर्वरित एक हेक्टरची रक्कम हे सर्व पेंडिंग प्रकरणे जलद गतीने निकाली काढले जात आहेत. तुमची प्रतीक्षा आता लवकरच संपणार आहे. जर तुमच्याकडे Farmer I D नसेल तर काढून घ्या. Farmer I D पेंडिंग असेल तर तलाठी कार्यालयात जाऊन तुमचा V K नंबर मिळेल, तो घेऊन सी एस सी सेंटरमध्ये तुमची के वाय सी करा. ही के वाय सी प्रक्रिया मोबाईलवर होत नाही. जर तुम्ही मित्रांनो तुम्हाला जर उर्वरित एक हेक्टरचे अनुदान मिळाले असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांनाही माहिती मिळेल. आजची सर्वात मोठी गुड न्यूज म्हणजे गुड न्यूज म्हणजे दोन हेक्टरचे पैसे मिळालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर उर्वरित एक हेक्टरची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली. तुमच्या खात्याची नक्की तपासणी करा. मेसेज आला नाही तरी काळजी करू नका, अनुदान येईलच. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचेल. चॅनलला सबस्क्राईब करा.